सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामी सहितं नमामि. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे द्वारका महात्म्य ऐकतोय आणि द्वारकेमध्ये आहोत. श्रीकृष्ण धाम यात्रा आपली चालू आहे आणि भगवान श्रीकृष्णांचा सदतीसावा वाढदिवस त्या ठिकाणी साजरा होतोय. आणि हा वाढदिवस साजरा होत असताना आदल्या दिवशी रात्री म्हणजे जेव्हा भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचा जन्म झाला अगदी तोच दिवस म्हणजे की गोकुळाष्टमी, आणि त्या दिवशी बारा वाजण्याचा आता वेळ म्हणजे कालावधी निकट आला आहे आणि उद्धवजी राधेला घेऊन आलेत. आणि राधेला ज्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा बघतात त्यावेळेला त्यांच्या मनामध्ये असा कुठेतरी भाव आहे की माझं जीवन आज खऱ्या अर्थाने अवलौकिक आहे. माझ्या जीवनामध्ये मी केलेला आत्तापर्यंतचा पुरुषार्थ कुणाला तरी दाखवणारी व्यक्ती, कुणाला तरी दाखवायचा आहे, ज्यांना मला मनापासून दाखवायचं आहे, मला मनापासून ज्यांना तो समजावून सांगायचा आहे, ती आज व्यक्ती माझ्यासमोर उभी आहे, जिच्यामुळे मी उभी आहे. हा भाव जणू भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांच्या हृदयामध्ये होता. त्यांच्या डोळ्यामधनं तो स्पष्टपणे दिसत होता. राधाजींना बघितल्यानंतर भगवान श्रीकृष्ण परमात्मा स्तब्ध झाले आणि उभे राहिलेत. प्रसंगाचं सगळ्यांना अवधान आहे, सगळेजण सावधान झालेले आहेत. आज नंदच्या डोळ्यामध्ये सुद्धा पाणी आहे, यशोदाच्या डोळ्यामध्ये सुद्धा पाणी आहे आणि देवकी वसुदेव अगदी कुतूहलाने बघतायत की माझा मुलगा किती प्रसन्न दिसतोय, माझा मुलगा किती निष्पाप दिसतोय, माझा मुलगा किती भोळा दिसतोय, काय ते सुंदर रूप दिसतंय म्हणजे. आणि त्या रूपाकडे देवकी आणि वसुदेव दोघेही जण एकटक बघत बसलेत. उद्धवजींच्या डोळ्यातून गळगळा त्या ठिकाणी अश्रू वाहत आहेत. ती भेटच इतकी सुंदर होती की बस दोघंही फक्त एकमेकाला बघत होते. उद्धवजी त्याचं वर्णन करताना असं लिहितात की श्रीकृष्ण परमात्मा आणि द्वारका हे मिळून जेवढं काही त्यांचं तेज निर्माण होईल, जेवढं काही सौंदर्य निर्माण होईल किंवा जेवढं काही तेज त्या सगळ्या गोष्टींचं असेल ते सगळं तेज एका बाजूला ठेवलं आणि राधा राणी जर एका बाजूला ठेवली तर राधा राणीचं तेज त्याच्यापेक्षा जास्त होतं. म्हणजे राधाजी किती सुंदर असतील. आणि त्या राधा आज या ठिकाणी आलेल्या आहेत आणि राधांना बघून भगवान श्रीकृष्ण परमात्मा स्तब्ध झालेले आहेत आणि प्रसंगाचा अवधान बाळगून त्या ठिकाणी नारद उपस्थित झालेले आहेत आणि देवांना म्हणतायत की तुमचा तो जन्मसुद्धा मी बघितलेला आहे, तेव्हासुद्धा मी वसुदेवाला मदत केलेली आहे आणि आजसुद्धा तो क्षण माझ्या डोळ्यामध्ये मी टिपलेला आहे आणि त्या क्षणाला आज तुमचा सदतीसावा वाढदिवस साजरा होतोय आणि त्या वाढदिवसाच्या प्रसंगी मीही हजर आहे. ह्या गोष्टीचं मला खूप अप्रूप वाटतंय देवा, मला या गोष्टीचं खूप कौतुक वाटतंय आणि हा आश्चर्यकारक सोहळा आहे.
आणि मग नारद मुनी त्या संपूर्ण सोहळ्यामध्ये देवांना एक एक गोष्ट दाखवत आहेत आणि ते दाखवत असताना राधा आणि कृष्ण दोघंजण त्या सगळ्या गोष्टींकडे बघतायत. पण ते बघत असताना त्या प्रत्येक गोष्टीमध्ये राधा श्रीकृष्ण परमात्म्याला बघते आणि श्रीकृष्ण परमात्मा त्या प्रत्येक गोष्टीमधनं राधाजींना बघतायत. आणि हे संपूर्ण सोहळा त्या ठिकाणी पार पाडत असताना संपूर्ण द्वारका नगरी आज तेजाने, म्हणजे की अगदी सूर्य उजडल्यावर जेवढं तेज असेल, सूर्याचं जेवढं तेज आहे तसं तेज निर्माण झालेलं आहे. रात्री त्या प्रसंगी जवळजवळ एक लक्षहून अधिक दिवे त्या ठिकाणी संपूर्ण द्वारकेमध्ये लावलेले आहेत आणि त्या द्वारकेमध्ये सगळे दिवे लावलेले असताना त्या दिव्यांच्या तेजोपुंज झालेली द्वारका, ते बेट, ते सुंदर समुद्रामधलं वातावरण, तो हलकासा गार वाहणारा वारा, इतकं काही सुंदर आणि अलौकिक आहे की भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचं आज जीवन खऱ्या अर्थाने अलौकिक झालेलं आहे. म्हणजे ते अलौकिकच होते, परंतु त्या प्रसंगाला त्यांना स्वतःला असं वाटतंय की खरंच आपलं जीवन आज अलौकिक आहे, खरंच आपलं जीवन आज अमूल्य आहे. आज आपल्याला सांगितलं की आपल्या जीवनाचं मूल्य करा, तर आजच्या क्षणाचं आपण मूल्य कर करू शकत नाही. इतका अमूल्य प्रसंग माझ्या आयुष्यामध्ये आलेला आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी कौतुकाने त्या सगळ्या गोष्टीकडे बघितलं, तो वाढदिवस साजरा केला आणि तो वाढदिवस साजरा करत असताना त्या ठिकाणी लक्षावधी दिवे ज्यावेळेला उजळलेले आहेत त्यावेळेला सगळ्यांनी सांगितलं की भगवान श्रीकृष्ण परमात्मा तुम्ही आज या ठिकाणी काहीतरी आशीर्वचन द्या, तुम्ही आज आम्हाला सगळ्यांना शुभ आशीर्वाद द्या आणि आमच्या शुभेच्छांचा स्वीकार करा. बघा, देवाचा वाढदिवस आहे, सगळेजण देवाला शुभेच्छा द्यायला आलेले आहेत. आज द्वारका नगरी पूर्णपणे लखलखाट झालेला आहे, लक्षावधी दिवे त्याच्यामध्ये लावलेले आहेत आणि राधाजी समोर आहेत. आणि राधाजी समोर असताना दोघांमध्ये एकाही शब्दाचं कम्युनिकेशन झालेलं नाही आहे, परंतु श्रीकृष्ण परमात्मा कुठेतरी व्यक्त होत आहेत आणि राधाजी ते झालेले व्यक्त समजून घेत आहेत. हा दोन्ही भाव दोघांमध्ये चालू आहे, मौनामध्ये संवाद चालू आहे आणि एकीकडे द्वारकेचं कौतुक चालू आहे आणि द्वारकेमधले लोक त्या सोहळ्याचा पूर्णपणे आनंद घेत आहेत. आणि सगळीकडे आता या राधा जी आहे ते कुणाला सांगायची गरज नाही आणि राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण असं सगळीकडे जय जयकार चालू आहे. आणि इतकं काही सुंदर वातावरण निर्माण झालं आहे. कोणी राधेचा जप करतंय, कोणी कृष्णाचा जप करतंय, कोणी राधे कृष्णाचा जप करतंय आणि त्याच्याबरोबर पूर्णपणे द्वारका नगरी आज दुमदुमून निघालेली आहे. द्वारका नगरीमध्ये आज खऱ्या अर्थाने आनंदाचा क्षण आहे आणि अमूल्य अलौकिक असं जीवन आपण जगत आहोत असं भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना वाटतंय. आणि नारद मुनी तो सगळा प्रसंग देवांना सांगतायत. इतक्या सुंदर वातावरणामध्ये पुढचा प्रसंग काय आहे अशी देवांना उत्सुकता लागलेली आहे आणि ती उत्सुकता लागलेली असताना देवांना त्या ठिकाणी पाचारण केलं गेलं की देवा आता आपले चरण कमल घेऊन तुम्ही इकडे यावं. आणि त्या ठिकाणी एक सुंदर सभागृह निर्माण झालेलं आहे. त्या सभागृहामध्ये पूर्णपणे जसं आपल्या याच्यामध्ये व्यासपीठ असतं तसं तिथे व्यासपीठ निर्माण केलेलं आहे. त्या व्यासपीठावर एक सुंदर तराजू लावलेला आहे. तो तराजू बनवत असताना विविध धातूंपासून तो बनवलेला आहे. त्याचा स्तंभ इतका सुंदर आहे की जणू एखादी दीपमाळ असावी इतका तो सुंदर स्तंभ आहे. आणि त्या स्तंभाला तो तराजू टांगलेला आहे. त्या तराजूमध्ये आज भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांची तुला होणार आहे. देवाला सगळं अवलौकिक आहे, देवाला सगळ्या गोष्टींचं कौतुक आहे.
एक श्रीकृष्ण परमात्मा आहेत की ज्यांना प्रत्येक गोष्टीची माहिती आहे, परंतु त्यांच्या चेहऱ्यावरचा भाव इतका कौतुकाचा आहे, इतका आश्चर्याचा आहे की जणू काही ते समोरच्याला दाखवत आहेत की मला यातलं काहीच माहिती नाही, मला याची कशाची कल्पना नाही, आता तुम्ही सांगणार तसं मी वागणार आहे, या सगळ्या गोष्टी माझ्याकरता नवीन आहेत. आणि मग त्या ठिकाणी देवांना पाचारण केलं गेलं. देवांकरता त्या सुंदर तराजूमध्ये एक आसन लावलं गेलं आणि त्या आसनावरती भगवान श्रीकृष्ण परमात्मा विराजमान होणार आहेत. त्याच्या खाली सुंदर अशा दोन चौकी ठेवण्यात आल्या, दोन चौरंग ठेवण्यात आले की श्रीकृष्ण परमात्मा त्या ठिकाणी टेकतील आणि पूर्णपणे त्या चौरंगावरती ती आता पारडी आलेली आहे ज्याच्यामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्मा बसलेले आहेत. पूर्णपणे फुलांची सजावट आहे, वेगवेगळ्या धातूंपासून तो बनवलेला आहे. तो तराजूसुद्धा इतका सुंदर आहे की त्या तराजूचं वर्णनसुद्धा करू शकत नाही. आणि मग त्याच्यामध्ये सुवर्ण तुला त्या ठिकाणी होणार आहे. भगवान नारद स्वतः त्या ठिकाणी सूत्रसंचालन करत आहेत आणि द्वारकावासींना सांगत आहेत की बघा आता आपल्या श्रीकृष्ण परमात्म्याची या ठिकाणी तुला होणार आहे. खरं तर त्यांचं जीवन एवढं अमूल्य आहे, ते एवढे अनमोल आहेत आणि एवढे अवलौकिक आहेत की खरोखरी त्यांचं वजन करण्याकरता कशाने करावा हा मोठा प्रश्न आहे. परंतु त्यांची पट्टराणी सत्यभामा आहे आणि ती सत्यभामा आता त्या ठिकाणी सुवर्ण धातूमध्ये त्यांची तुला करणार आहे. संपूर्ण द्वारकेमध्ये टाळ्यांचा कडकडाट झालेला आहे आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा या सगळ्या गोष्टीकडे आश्चर्याने बघतायत आणि फक्त स्मितहास्य करतायत. आणि त्या ठिकाणी मग सोन्याच्या राशी आणलेल्या आहेत आणि सोन्याच्या राशी त्या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. आणि मग ते असं सगळं सोनं, त्या सोन्यामध्ये भगवान श्रीकृष्णांची तुला होती आहे आणि ती तुला होत असताना नारद मुनींना कुठेतरी सत्यभामाचा गर्व हरण करायचा आहे. सत्यभामाला कुठेतरी त्यांना दाखवून द्यायचं आहे की तू माझी शिष्या जरी असलीस तरी तुझ्यामध्ये अजून ती परिपक्वता आली नाही, तू भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना अजून समजू शकली नाही, त्यांच्या लीलांना समजू शकली नाही आणि तुझा समर्पणाचा भाव अजून त्यांच्यापर्यंत पोचलेला नाही. तुझा समर्पणाचा भाव ज्यावेळेला त्या योग्य होईल, तथा योग्य होईल, त्यावेळेला तो भगवान श्रीकृष्ण परमात्म्यापर्यंत पोचेल आणि ते तुझा स्वीकार करतील. तू पट्टराणी आहेस, ही पट्टराणी तू स्वतः घोषित आहेस. त्यांनी म्हणायला पाहिजे की सत्यभामा माझी पट्टराणी आहे आणि ते करण्याकरता समर्पण त्याच्यामध्ये असावं, याकरता हा घातलेला घाट आहे. या ठिकाणी सोन्याच्या राशी आणल्या जात आहेत. ज्यावेळेला तुला करायची असते त्यावेळेला सत्यभामाला माहिती आहे की भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचं वजन किती असेल आणि त्या वजनाला अनुषंगून तेवढी राशी त्या ठिकाणी आणलेली आहे. आज सत्यभामाने जेवढं काही सोनं आणलेलं आहे ते सगळं सोनं तराजूमध्ये भरणं चाललेलं आहे आणि ते सगळं तराजूमध्ये भरलेलं असताना श्रीकृष्ण परमात्म्यांचं जे पारडं आहे ते टस का मस होत नाही आहे, ते थोडंसुद्धा वरती येत नाही आहे आणि देवांची तुला साकारत नाही आहे. नारद मुनींकडे सत्यभामा अतिशय अशी घाबरलेल्या नजरेने बघते की आता काय होणार, आता या ठिकाणी मला हिरमुसलेपणा आलेला आहे की माझ्याकडचं सगळं सोनं मी टाकलेलं आहे. एवढं की त्या सोन्याचं तुला होत असताना कुठेतरी तिच्या मनामध्ये असं आहे की माझे अलंकार अजून त्याच्यात आले नाही म्हणून देवांची तुला होत नाही आहे. आज सत्यभामा स्वतःच्या हातामधली कंगणं म्हणजे तिच्या हातामधल्या बांगड्या, तोळे सगळं काही ते तोडे बांगड्या त्या ह्याच्यामध्ये टाकते की जेणेकरून देवांचं वजन भरलं पाहिजे, जेणेकरून देवांची तुला व्हायला पाहिजे, परंतु देवांची तुला होत नाही. आणि त्यावेळेला नारद मुनी शांतपणे सत्यभामेकडे बघतात. सत्यभामाला आज कुठेतरी जाणीव होते की आपण कुठेतरी चुकतोय, आपल्यामध्ये काहीतरी कमतरता आहे, कुठली तरी गोष्ट माझ्यामध्ये कमी आहे. यांची पट्टराणी मी न शंभर टक्के जरी असली तरी ती पट्टराणी म्हणून जी काही माझी जबाबदारी आहे ती अदा करताना कुठेतरी माझ्यामध्ये खोट राहते, कुठेतरी माझ्यामध्ये काहीतरी कमतरता राहते. ती नक्की कमतरता काय आहे, ती कमतरता मी आत्ता पूर्ण करीन, कुठलं तरी माझं पुण्य त्याच्याकरता वापरीन, पण ही तुला पूर्ण होऊ दे असे ती नारद मुनींना विनंती करतायत. सत्यभामाच्या मनामध्ये काय चालू आहे हे नारद मुनींना कळतंय आणि नारद मुनींच्या मनामध्ये काय चाललंय हे श्रीकृष्ण परमात्म्यांना कळतंय आणि श्रीकृष्ण परमात्म्यांच्या मनामध्ये काय चाललंय हे रुक्मिणी मातेला कळतंय. आणि रुक्मिणी माता त्या ठिकाणी येते आणि रुक्मिणी माता त्या ठिकाणी म्हणते की अगं तुळस देवांना सर्वात जास्त प्रिय आहे, सोन्यामध्ये त्यांची तुला केली तरी तुळशीचं जे महत्त्व आहे ते देवांकरता अमूल्य आहे, तुळशीचं कार्य हे देवांकरता अतिशय अतुल्य आहे. तर तू त्या ठिकाणी तुळशीची पानं त्या ठिकाणी ठेव, ते तुळशीपत्र ज्यावेळेला ठेवशील ना तेव्हाच तुला पूर्ण होईल. आज सत्यभामाने ही गोष्ट लक्षात आल्याच्या नंतर पटापट तुळस आणली, परंतु तुळस आणल्यानंतर त्यांनी ज्यावेळेला नारदांकडे बघितलं त्यावेळेला नारदांनी नकारार्थी मान हलवली, म्हणजे की हे तू ठेवू नकोस असं सांगितलं. आणि सत्यभामेला आज स्वतःचं चूक कळले, तिने ते पारडं पूर्णपणे रुक्मिणीच्या हातामध्ये दिलं आणि रुक्मिणी मातेने फक्त एक तुळशीचं पान त्याच्यामध्ये ठेवलं आणि लगबगीने देवाचं पारडं हललं आणि देवाची तुला पूर्ण झाली. आज संपूर्ण द्वारका नगरीमध्ये देवांचा जय जयकार चालू आहे, देवांच्या नावाचा जयघोष चालू आहे आणि कुठेतरी या सगळ्या प्रसंगामध्ये देव लोकांना हे दाखवून देत आहेत, देव द्वारकावासींना हे दाखवून देत आहेत, देव आपल्या सगळ्यांना हे दाखवून देत आहेत की देव फक्त सोन्यामध्ये तुला होणार नाही, त्याला सोन्यापेक्षा महत्त्वाचं काय असेल तर तुळशीचं पान आहे, त्याला त्याच्यापेक्षा महत्त्वाचं काय असेल तर मी त्याच्याकरता काय करतो म्हणण्यापेक्षा त्याला काय हवं आहे आणि जे त्याला हवं आहे ना त्या गोष्टीमध्ये त्याची तुला करण्याकरता त्याच्या वजनाची सुद्धा आवश्यकता नाही. तुळशीचं एक पान जरी ठेवलं तरी त्याची तुला पूर्ण होते. इतके ते अलौकिक आहेत, इतके ते परमात्मा आहेत. आणि मग त्या ठिकाणी ती तुला संपन्न झाल्याच्या नंतर खूप सुंदर असे नगारे वाजवण्यात आले, खूप सुंदर असं सनई वाजवण्यात आली, देवांच्या नावाचा जयघोष तर चालूच होता. आणि त्या ठिकाणी एक नवीन उपक्रम नारद मुनींनी सुरू केला की देवा या ठिकाणी तुमचा वाढदिवस होत असताना आपण द्वारकेला एक प्रदक्षिणा मारायची आणि ती प्रदक्षिणा तुमच्या समवेत मारायची. आज नारद स्वतः नारायण नारायण या गोष्टीचं भजन करतायत आणि नारायण नारायण करत नारद पुढे चाललेत आणि देवांची विविध प्रकारे स्तुती करत देवांची अनंत नावं घेत त्यांच्या पाठीमागे त्यांच्या पट्टराणी आहेत आणि त्यांच्याबरोबर संपूर्ण द्वारकावासी आहेत. आणि हे सगळे द्वारकावासी त्यांच्या पाठीमागे जात असताना भगवान श्रीकृष्ण परमात्मा मध्ये आहेत, पुढे नारद मुनी आहेत आणि या सगळ्यांना तो रस्ता दाखवण्याकरता त्या सगळ्या रस्त्यामध्ये कुठे काही अडचण येणार नाही ना सगळं व्यवस्थित पार पाडण्याकरता, सगळं अलबेल होण्याकरता उद्धवजी सगळ्यांच्या पुढे आहेत आणि आज उद्धवजींच्या पाठीमागे नारद मुनी आहेत. उद्धवजी ती व्यवस्था बघतायत आणि ती व्यवस्था बघत असताना नारदांनी ही सुंदर प्रदक्षिणा केलेली आहे. त्या प्रदक्षिणेचा सगळेजण अनुभव घेत आहेत. विचार करा, बेचाळीस किलोमीटरची द्वारका आहे. पूर्ण द्वारकाला एक प्रदक्षिणा देव मारणार आहेत, म्हणजे रात्रीमध्ये बेचाळीस किलोमीटर फिरायचं आहे. आज नारद मुनींना फिरणं काही नवीन नाही, परंतु द्वारकावासींना याची सगळ्याची काहीही कुठल्याही प्रकारची सवय नाही. हे सगळं श्रीकृष्ण परमात्मा जाणतात. त्यांना माहिती आहे की आपल्या पट्टराण्या आपल्याबरोबर चालतील, परंतु हे सगळं चालत असताना बेचाळीस किलोमीटर अंतर पार करायचं आहे आणि हे संपूर्ण त्यांच्या लक्षात आहे. आणि हे लक्षात असताना त्यांनी त्या प्रदक्षिणेमध्ये सहभाग घेतला आहे. त्या प्रदक्षिणामध्ये ते चालायला सुरुवात केली. उद्धवजी असं म्हणतात की मी सगळी व्यवस्था बघत होतो, मला एवढंच आठवतं की प्रदक्षिणा पश्चिम द्वारावरून चालू झाली. पश्चिम द्वारापासून चालू होऊन ती पुढे पुढे प्रदक्षिणा येत होती आणि ती पूर्वद्वारावर कधी आली ते मला समजलंच नाही आणि पूर्वद्वारावरनं पुढे ती उत्तर द्वारावर कधी आली तेही मला समजलं नाही. या सगळ्या गोष्टीमध्ये बेचाळीस किलोमीटरचं अंतर पार करण्याकरता लागलेला कालावधी अवघा दीड तासाचा होता, एक घटिकेचा होता. द्वारकेचं हे वैशिष्ट्य आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात ही द्वारका आहे ना, ही मनासारखी आहे. जेव्हा पाहिजे त्यावेळेला मला ती आकसता येते आणि पाहिजे त्यावेळेला तितकी मोठी करता येते. भगवान श्रीकृष्णांचं मन किती मोठं असेल, प्रत्येकाचा आदर किती ठेवू शकत असतील, प्रत्येकाचा किती विचार करत असतील. खरोखरी आजच्या भाषेत म्हणायचं झालं, आपल्या भाषेत म्हणायचं झालं तर मॅनेजमेंटचे ते महामेरू आहेत. मॅनेजमेंटचे ते महामेरू आहेत. आपण महागुरू ऐकतो, पण महामेरू जो पूर्णपणे माळीच्या मध्ये असतो. एकशे आठ मंत्राची माळ पूर्ण केल्यानंतर आपल्याला महामेरू भेटतो आणि महामेरूच्या ठिकाणी स्पर्श करून पुन्हा ती माळ उलटी करून आपण नव्याने प्रदक्षिणा चालू करतो. तर त्याप्रमाणे तो महामेरू असतो, जो महामेरू प्रत्येक गोष्टीची पूर्णता करतो. ते महामेरू आहेत की ते प्रत्येक गोष्टीची पूर्णता करतात. आज देवांच्या वाढदिवसाच्या प्रसंगी सत्यभामानी त्या ठिकाणी सुवर्ण तुला केली. सगळ्यांच्या साक्षीने देवाने पुन्हा एकदा सिद्ध केलं की ते सुवर्णांचे नाही आहेत, तर त्यांना तुळशीच्या पानाचं त्यापेक्षा जास्त महत्त्व आहे. ते कुठल्या धातूमध्ये त्यांची तुला करून घेणार नाहीत, तर त्या धातूमधली तुलासुद्धा पूर्णत्वाला जाताना त्याच्यामध्ये तुळशीचं पान वापरतील. आज रुक्मिणी मातेला म्हणजे पूर्वजन्मीच्या सीतेला त्यांनी पुन्हा एकदा जाणीव करून दिली की तुझं महत्त्व कुठे कमी नाही आहे, तू सर्वात अमूल्य आहेस, तू अतुल्य आहेस, तू अवलौकिक आहेस. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचं बघा की एका निर्णयामध्ये जो प्रसंग त्यांच्या आयुष्यामध्ये सुरू आहे त्या आयुष्यामध्ये सुद्धा ते सगळ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतायत. ते नारद मुनींना सुद्धा कुठे दुखावत नाहीत. हो हो, द्वारकेला प्रदक्षिणा व्हायलाच पाहिजे, अहो द्वारकेमुळे तर आपण आहोत, म्हणून तर आपण द्वारकाधीश आहोत. त्या द्वारकेच्या प्रती ऋण व्यक्त करतायत आणि म्हणून ती द्वारका कुठेतरी आकसली जाते आणि ती आकसली जाऊन ती प्रदक्षिणा दीड किलोमीटर म्हणजे की दीड तासामध्ये म्हणजे अवघी दी एक पळामध्ये पूर्ण करतायत. आणि हे भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचं जीवन आहे. आणि खरंच त्यांच्यासारखं जीवन जगण्याकरता गुरु महागुरु नाही तर महामेरू व्हायला पाहिजे. जर ते महामेरू आपण होऊ शकलो तर निश्चितपणे आपणही गीता सांगू शकू, आपल्यालाही कृष्ण भेटतील, आपल्याही जीवनामध्ये कौतुक करायला उद्धव असतील आणि बाकी सगळं असेलच.
तेव्हा या सुंदर गोष्टीमधनं हा संकल्प घेऊया, आपापल्या जीवनामध्ये महामेरू होऊया. आज इथेच थांबूया. ओम साईराम.